वाल्मिक कराड याने एकदा दोनदा नव्हे तर तब्बल 6 वेळा 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली. फोनवरून न ऐकल्यानं 6 डिसेंबर 2024 रोजी सुदर्शन घुलेसह त्यांनी गुंडाला पाठवलं, परंतु सरपंच संतोष देशमुख यांनी मध्यस्थी केली. याचाच राग मनात धरून देशमुख यांची हत्या करण्यात आली. आवादा कंपनीच्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी CIDला दिलेल्या जबाबामधून हे स्पष्ट केलंय. सुनील केंद्रे शिंदे हे आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या मस्साजोग येथील पवन ऊर्जा प्रकल्पामध्ये प्रकल्प अधिकारी म्हणून त्यांनी काम पाहतात आणि त्यांनी 13 जानेवारी रोजी CIDला हा जबाबही दिलाय. 29 नोव्हेंबर 2024 रोजी चाटे याने कॉल केला, तुमच्याशी अण्णा बोलणार आहेत असं सांगून त्यांच्याकडे फोन दिला. त्यावेळी कराड म्हणाला की ज्या परिस्थितीत आहे त्या परिस्थितीत काम बंद करा, काम चालू कराल तर याद राखा. त्याचं रेकॉर्डिंग मी केलंय. त्या दिवशी दुपारी 1 वाजता घुले आमच्या ऑफिसमध्ये आला. तुम्हाला काम चालू करायचं असेल तर वाल्मिक कराडची भेट घ्या, तोपर्यंत काम चालू करू नका, नाहीतर तुम्हाला त्रास होईल अशी धमकी दिल्याचंही या जबाबामध्ये म्हटलंय.